मंडळी, एका संध्याकाळी तुम्ही निवांत कुठेतरी फिरताय, तुम्ही गप्पा गोष्टी करताय आणि अचानक तुमच्या मोबाईलवरती तुमच्या फॅमिली ग्रुपवरती एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये तुमच्या अगदी जवळच्या व्यक्तीकडून, मग ते तुमची आई असेल, वडील असतील किंवा कुठला तरी दादा असेल, मावस भाऊ असेल, कोणीही असेल, त्यांच्याकडून तुमच्या व्हॉट्सअपच्या फॅमिली ग्रुपवरती असा एक मेसेज येतो की RTO चालान एवढं एवढं रुपये झालंय आणि हे भरायला पाहिजे आणि हे तुमच्या सगळ्यांचं आहे. जेव्हा हा मेसेज बघून तुम्ही RTO चालानचं जी एक फाईल गेली, म्हणजे दिली गेलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करताय, त्यावेळीच तुमचा मोबाईल पूर्णपणे हॅक होतोय. आणि हे हॅक असं तसं नॉर्मल नाही, तर हे काहीच दिवसांच्या मध्ये 4400 अकाउंटचं हॅकिंग झालंय आणि त्यातल्या त्यात 16 लाख रुपयांचा फ्रॉड झालाय. हे जास्त लांब नाही तर आपल्या महाराष्ट्रातच आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातच भरपूर जास्त वेगाने पसरतंय. भरपूर मेडिकल ग्रुप्सचे WhatsApp अकाउंट या हॅकिंगचे शिकार होत आहेत. आता हे जर झालं असेल तर यातून कसं वाचायचं तेही या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि हे व्हायला नाही पाहिजे म्हणून काय करायचं ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मुळात हे नेमकं काय आहे हे ऐकण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. मंडळी, हॅकिंगचे अनेक प्रकार आहेत. कोण मोबाईल हॅक करतं, कोण कुणाचं अकाउंट हॅक करतं, पण सध्या जो प्रकार एकदम नव्यानं आलाय तो म्हणजे एक फाईल सेंड करायची ग्रुपवरती आणि त्या ग्रुपवरती फाईल सेंड केल्यानंतर जी फाईल डाउनलोड केली जाते किंवा ज्यांनी कोणी ती फाईल डाउनलोड करतील त्यांचं पूर्णपणे मोबाईलचं ॲक्सेसच हॅकरला मिळेल. ते कशा प्रकारे होतं, तर सध्या RTO चालान या नावाने एक फाईल फॉर्मॅट किंवा RTO चालान .apk या नावाने, तर मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवेन, RTO चालान .apk या नावानं कुठंही, मी म्हणतो तुमच्या अगदी जवळच्या मित्राकडून असू दे किंवा तुमच्या घरातल्या नातेवाईकांच्याकडून असू दे, अशा नावाची फाईल जर तुम्हाला कुठं जरी दिसली तरी तुम्ही समजून चला की तुमच्या त्या जवळच्या व्यक्तीचं अकाउंट हॅक झालेला आहे. तो त्याच्यामध्ये काही करू शकत नाही. लिटरली कित्येक लोक स्वतः रडतायत, मोठमोठ्या मोबाईल कंपनीजमध्ये जात आहेत, पण काही फरक पडत नाहीये किंवा एक अजिबात थांबत नाहीये. हा विषय असा आहे की RTO चालान या नावाने जेव्हा हे लोक, हॅकर लोक हे ॲप्लिकेशन पाठवतात तेव्हा त्यामध्ये मजकूर देखील लिहितात की एवढं एवढं अमाऊंट तुझी किंवा तुमची एवढं एवढं अमाऊंट तिथं ॲड झाले किंवा एवढं चालान झाले, बघा लवकर इन्स्टंट, जेणेकरून ते क्लिक करून डाउनलोड करावं. यामुळं डाउनलोड केल्यावर होतं काय ते तुम्हाला मी एक सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट, त्याच्यावरती क्लिक केला तर ते पूर्णपणे डाउनलोड होतं आणि इन्स्टॉल होतं ऑटोमॅटिकली, because त्याला तसं रन केलं जातं. ते इन्स्टॉल झाल्यानंतर तुमचा मोबाईल काही मिनिटांसाठी किंवा काही सेकंदांसाठी हँग होतो. हँग झाल्यानंतर परत मोबाईल नॉर्मल वर्किंगमध्ये राहतो. म्हणजे असं नाही की ते इन्स्टॉल केल्या केल्या लगेच त्या व्यक्तीला समजेल की तुमचा मोबाईल हॅक झालाय, अजिबात नाही. काही टाइम नंतर मोबाईल हँग होतो आणि काही टाइम नंतर परत मोबाईल नॉर्मली वर्किंग चालू राहतं, काही प्रॉब्लेम येत नाही. पण थोड्याच टाइम नंतर आतल्या आत मोबाईलच्या व्हॉट्सअपचा ॲक्सेस जे आहे ते ॲक्सेस हॅकरकडे जातं. आता ते कसं जातं ते पण तुम्हाला मी सांगतो. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट जो हॅकर करतो किंवा ते ॲप्लिकेशन आतल्या आत सगळ्या गोष्टी जे घडवून आणतं ते असं की सगळ्यात पहिला तर तुमच्या मोबाईलचे जे मेसेजेस असतात, फोन्स असतात, त्याला डायव्हर्ट करायचं एक पर्टिक्युलर मॅलवेअर ते ऑटोमॅटिक त्या सॉफ्टवेअरमध्ये इन्स्टॉल आहे, त्यामुळे तुमच्या मोबाईलमध्ये ते एकदा जर तुम्ही डाउनलोड केला तर ते ऑटोमॅटिक रन होतं आणि तुमच्या मोबाईलचे सगळे मेसेजेस किंवा सगळे कॉल किंवा पर्टिक्युलर कॉल आणि पर्टिक्युलर मेसेजेस हे ऑटोमॅटिकली हॅकरकडे डायव्हर्ट होतात. आता हे झाल्यामुळे होईल काय, तर तुमच्या व्हॉट्सअपचं तुम्हाला माहित असेल, नवीन आपण एखाद्या मोबाईलमध्ये WhatsApp घेतलं तर तिथं OTP लागतो आपला नंबरचा, तर तुमचा जो OTP आहे तो ऑटोमॅटिकली हॅकरकडे गेल्यामुळे तुमचं WhatsApp जे आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये बंद होऊन किंवा किंबहुना चालू पण राहतं, पण तिकडं त्या हॅकरच्या त्याच्या डिव्हाइसमध्ये तुमचं WhatsApp ऑन होतं. आता तो काय करतो, सगळ्यात पहिली गोष्ट, जो ज्या ज्या ग्रुपमध्ये आहे, म्हणजे तुम्ही ज्या ज्या ग्रुपमध्ये आहात त्या ग्रुपमधले जे तुम्ही ॲडमिन ज्या ग्रुपमध्ये आहात तिथले सगळे, म्हणजे तुम्हाला माहित असेल ग्रुपमध्ये दोन ऑप्शन असतात, एक तर पहिलं ओनली ॲडमिन, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त ॲडमिनच ग्रुपमध्ये गोष्टी करू शकतो, मग ते डिलीट करणं असेल किंवा मेसेज कोणाचा तरी एडिट करणं असेल किंवा सेंड केलेला मेसेज डिलीट करणं असेल, कोणाला बाहेर काढणं कोणाला आत घेणं, हे फक्त ओनली ॲडमिन जर आपण ग्रुपमध्ये ऑप्शन सेट केला तर दुसरा कोणीही व्यक्ती काय करू शकत नाही. आता हे हॅकर करतात काय, समजा एखाद्या ग्रुपमध्ये दोन ॲडमिन आहेत, एक तुम्ही आहात आणि एक तुमचं कोणतरी मित्र आहे, तर तो हॅकर काय करतो, तो इन्स्टंट ज्या ज्या ग्रुपमध्ये तुम्ही ॲडमिन आहात त्या ग्रुपमध्ये जाऊन त्या दुसऱ्या ॲडमिनला पहिला उडवतो, म्हणजे दुसरा ॲडमिन काहीच करू शकत नाही. आणि मग त्या ग्रुपमध्ये हा RTO चालन नावाचं ॲप जे आहे किंवा ती फाईल जी आहे ती सेंड करतो. त्याच्याबरोबर मजकूरही नॉर्मल, म्हणजे मी शॉक झालो, माझ्या जवळच्या एका व्यक्तीबरोबर देखील हे झालंय, लिटरली मराठीमध्ये माणूस जसं आपण नॉर्मली चॅट करतो तसं नॉर्मली ते टाईप करतात आणि नॉर्मली चॅट करतात, डाउनलोड करा, काही होत नाही, समजून घ्या काय आहे RTO चालान, तुमचं किती रुपये चालान आहे बघा, असं नॉर्मली मेसेज त्या फाईल बरोबर अटॅच असतात, जेणेकरून रिअल वाटावं की हां खरोखर माणसानं बाबा आपल्या जवळच्या माणसानं पाठवले असं. ते झालं, तुम्ही घेतला, डाउनलोड केला, इन्स्टॉल केला, ते हॅक झालं WhatsApp, त्यानं ग्रुपवर ते पाठवलं. पण असं तुम्ही म्हणाल की बाबा ज्यावेळी आपल्याला परत ॲक्सेस मिळेल व्हॉट्सअपचा किंवा दुसऱ्या दिवशी मी WhatsApp नवीन काढेन, नवीन घेईन, त्यानंतर मी तो मेसेज डिलीट करून टाकेन, तर तुम्ही ते करू शकत नाही. कारण ही लोक एवढं हुशार आहेत, हे एक स्कीम करतात, ते असं करतात की ज्यावेळी ते त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये तो मेसेज सेंड करतात लगेच ते डिलीट फॉर मी करतात. डिलीट फॉर मीचा अर्थ काय, एखादा मेसेज तुम्ही कोणाला तरी सेंड केला किंवा कुठल्या तरी ग्रुपमध्ये सेंड केला आणि त्याच्यावरती लॉंग प्रेस करून डिलीट फॉर मी केला तर तो मेसेज फक्त तुमच्यासाठी डिलीट होतो, बाकीच्या अख्ख्या ग्रुपमध्ये तो मेसेज तसाच दिसत असतो. त्यामुळे तुम्हाला अजिबात दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी जर तुम्ही WhatsApp ऑन केला तुम्हाला अजिबात घंटा काही कळणार नाही की तुमच्या मोबाईलवरून कुणाला मेसेज गेलाय किंवा कोणी ते डाउनलोड केलंय. त्यामुळे तुम्ही देखील नंतर डाउनलोड डिलीट फॉर मी असल्यामुळे तुम्हाला ते त्याच्यामध्ये काही ॲक्शन करता येत नाही. मेसेज डायव्हर्ट केल्यामुळे, OTP divert केल्यामुळे हा सगळा प्रकार घडतो. आता सगळ्यात पहिली गोष्ट, याच्यात करायचं काय आपल्याला किंवा याच्यापासून वाचायचं काय, ह्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच आहे की यातून वाचणं जेवढं सोपं आहे तेवढं अवघडही आहे. कारण हे झालं फक्त नॉर्मल WhatsApp hack करायचा विषय. त्या हॅकिंग नंतर त्या मेसेज डायव्हर्टिंगमुळे लोकांचे पैसे देखील उडलेत आणि एक दोन नाही तर 16 लाख रुपयाचा फ्रॉड झालाय. म्हणजे नॉर्मली तुमच्या WhatsAppचा कोड तो घेऊ शकतो, तर तुमच्या बँकिंगचा आणि ई कॉमर्स सर्व्हिसेस जे असतात किंवा जे सॉफ्टवेअर्स असतात, ॲप्लिकेशन्स असतात, त्याचा ॲक्सेस घ्यायला किती वेळ लागेल मला सांगा. त्यामुळे तुमच्या मोबाईलमध्ये जे कुठलं ॲप असेल, फोनपे, गुगल पे किंवा बँकिंगचे ॲप असतील, त्याच्यामधून OTPच्या नुसार किंवा त्या नंबरच्या नुसार तो एकदम इझिली पैसा जो आहे त्यातून कट होतो. आता याच्यापासून वाचायचं काय, तर ज्यांचं अकाउंट हॅक झालं सगळ्यात पहिली गोष्ट त्यांनी घाबरू नये, कारण पॅनिक झाल्यामुळे भरपूर वेळा इश्यू होतो, पुढं काय करायचं तेच समजत नाही. तर सगळ्यात पहिली स्टेप हीच आहे की जर तुमच्या कोणाच्या ओळखीमध्ये झालं असेल तर त्यांना सगळ्यात पहिलं हेच सांगा की तुम्ही पॅनिक होऊ नका. दुसरी गोष्ट, तुमच्या मोबाईलमधील WhatsApp जे आहे ते अनइन्स्टॉल करा. अनइन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही त्यामध्येच करत बसू नका. तुम्हाला दिसेल नॉर्मल सरफेस दिसेल, नॉर्मल WhatsApp दिसेल, पण त्याच्यामध्ये काही न करता तुम्ही WhatsApp uninstall करा. अनइन्स्टॉल केल्यानंतर गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन परत एकदा WhatsApp install करा, पण तुमचं जे सिम आहे ते सिम तुम्ही एखाद्या कीपॅडच्या मोबाईलमध्ये घाला. आणि ज्यावेळी WhatsApp व्हेरिफिकेशन कोडमध्ये तुम्ही येता, तुमचा फोन नंबर टाकता, तेव्हा व्हेरिफिकेशन कोडला दोन ऑप्शन येतात, एक तर कॉलचा आणि एक सिम टेक्स्ट मेसेजचा. तर तुम्ही टेक्स्ट मेसेज सिलेक्ट करा किंवा फोन सिलेक्ट करा, पण तुमचं सिम जे आहे ते सिम तुम्ही एखाद्या कीपॅडच्या मोबाईलमध्ये घाला, जेणेकरून डायव्हर्टिंगचे जे ऑप्शन असतात ते रिफ्रेश होतील किंवा ते बंद होतील आणि त्यामुळे त्याच्यावर ते OTP येईल आणि तो OTP घेऊन तुम्ही त्या OTPच्या सहाय्याने तुम्ही परत तुमच्या WhatsAppमध्ये लॉग इन होऊ शकता. आणि लॉग इन झाल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही ज्या ज्या ग्रुपमध्ये ॲडमिन आहात, शांतपणे बाकीच्या स्टेटसला लावणं हे करणं हे सगळ्या गोष्ट वेगळी, पण ज्या ज्या ग्रुपमध्ये ॲडमिन आहात किंवा ज्या ज्या ग्रुपमध्ये तुम्ही आहात त्या प्रत्येक ग्रुपमध्ये एक व्यवस्थित मेसेज सेंड करा की अशा अशा गोष्टी झाल्या होत्या आणि माझ्याकडून जर एखादी फाईल आली असेल तर कृपया कोणी डाउनलोड करू नये, कारण हे तुमच्याकडे एक सेफ प्ले मानला जाईल किंवा याच्यापेक्षा जास्त तुम्ही काय करू शकत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, RTO चलान किंवा याच्या आधी आपलं पंतप्रधान मोदींचं पण एक ॲप्लिकेशन टाईप ते हॅक झालं होतं किंवा ते भरपूर ठिकाणी सेम असंच होत होतं, पण आपलं PM किसान नावाने देखील भरपूर हॅक व्हायला होत होतं, पण भरपूर लोकांना कळालं, त्यामुळे भरपूर लोक अवेअर झाली. आता आपण देखील अवेअर व्हायची गरज आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये आई वडिलांना जे फक्त नॉर्मली WhatsApp वापरतात त्यांना डिटेल जास्त माहीत नाही आहे, त्या लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की कळवा, हा पाठवा व्हिडिओ आणि त्यांना पण कळू द्या गोष्टी की नेमक्या गोष्टी काय असतात, काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. कारण सिंपल गोष्ट आहे, सध्याच्या युगामध्ये पैसे उडणे किंवा अकाउंटमधून पैसे कट होणे अगदी इझी झाले आणि कोणाच्या एका चुकीच्या क्लिकमुळं आपलं पूर्ण बँक अकाउंट मोकळं होऊ शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. बाकीच्यांनाही सांगा की हा व्हिडिओ पूर्ण बघा, काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. बाकी आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.